नमस्कार मॅडम.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
हो मॅडम.
माझं नाव लक्ष्मी गजानन काठोळे.
अच्छा मॅडम, काय त्रास होता तुम्हाला?
मॅडम, मला कमरेमध्ये गॅप होता आणि नसेचा प्रॉब्लेम होता आणि सांधेवाताचा पण प्रॉब्लेम होता.
अच्छा, मग कोणतं प्रोडक्ट घेतलं होतं मॅडम तुम्ही?
हां. मॅडम, मी रिअल आणि Ortho care घेतलं आहे.
दोन्ही मिक्स घेतलं होतं.
हो.
आणि कोणा थ्रू भेटलं होतं मॅडम तुम्हाला हे प्रोडक्ट?
मॅडम, मला सूरज लोखंडे सरांनी माझ्यापर्यंत पोहोचवलं होतं.
रिअल आणि Ortho care. आणि याच्या आधी हॉस्पिटल वगैरे?
हो, रिअल आणि ऑर्थो. मॅडम, मी अडीच तीन लाख रुपये घातले, पण मला काही रिझल्ट नाही आला आहे. डॉक्टरने सांगितले होते की आता तुम्ही म्हणजे इथून पुढे किती बी केलं तरी होणार नाही.
अच्छा अच्छा मग तुम्हाला एवढं म्हणजे किती दिवसामध्ये रिझल्ट आला आर्थोचा आणि रिअलचा?
मला आर्थोचा आणि रिअलचा आठ दिवसामध्ये रिझल्ट आला मॅडम.
आठ दिवसामध्ये.
येस.
काय वाटतं मॅडम, हे प्रोडक्ट तुम्ही कंटिन्यू करणार आहे?
येस, मी कंटिन्यू करणार मॅडम. पाच महिन्याचा कोर्स पूर्ण करणार आहे.
पूर्ण? अच्छा, पूर्णपणे रिझल्ट आला आहे.
येस.
तुम्हाला उंच भरारीचं प्रोडक्ट घेऊन एक किती दिवस झाले?
मला अ, एक महिना झाला मॅडम.
एक महिना झाला आहे. तुम्हाला काय वाटतं मॅडम, आपले जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, जे प्रोडक्ट मार्केटमध्ये लोकांना यूज केले पाहिजे का? लोकांना घरा घरापर्यंत लोकांच्या गेले पाहिजे का?
येस, प्रत्येक प्रत्येक लोकांच्या घरासमोर गेलं पाहिजे आणि प्रत्येकांचा आजार मुक्त झाला पाहिजे.
कॅमेरा.
माझा झाला आहे तसा लोकांचा पण झाला पाहिजे. मला जसा रिझल्ट आला आहे ना, तसा लोकांना पण येणारच. शंभर टक्के रिझल्ट आहे, एक हजार टक्के रिझल्ट आहे.
मॅडम.